गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीराम समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. जे विहिरी, तलाव, बावी, देवळे यांच्याप्रमाणे जनतेची निवासस्थाने उद्ध्वस्त करतात ते लोक नरकात जातात. पत्नी, मुले, नोकर आणि वडीलधारी यांना उपाशी ठेवतात आणि स्वतः चांगले चांगले अन्न खातात आणि देवाला नैवेद्य नाही दाखवत. जे जेवतात ते नरकात जातात असे दुसऱ्यांना न देता. जाण्या येण्याच्या वाटेवर खिळे टोकतात काही जण, बांधकाम करून ते पण लाकडे, दगड, काटे कुटे वगैरे पसरून रस्ता निकामी करतात, ते सुद्धा या नरकात आणले जातात. शंकर, पार्वती, विष्णू, सूर्य, गणपती, गुरु व ज्ञानी यांची पूजा करत नाही ते नरकातच जातात. म्हणून ह्या पाच देवतांची रोज पूजा व्हायला पाहिजे. गणपती, सूर्य, शंकर, पार्वती आणि विष्णू. गुरुला पूजा केली पाहिजे, नाही तर नरकात सुद्धा जागा नाही. नोकरानी म्हणजे दासी बरोबर शय्यासोबत जो करतो तो ब्राह्मण असला तरी अधोगतीला जातो. त्या स्त्रीला त्यांच्यापासून संतती जर झाली तर ती भ्रष्ट असते आणि ती संतती पूजेला चालत नाही. धर्म बदलून जर कोणी विवाह केला तर ती त्यांची संतती पूजेला चालत नाही. तो नमस्कार करण्यासाठी पात्र सुद्धा नाही. ती त्यांचा त्यांची मुलगी असो की मुलगा असो ते पूजेला पात्र नाही आहे. जे त्याची पूजा करतात ते सुद्धा नरकात जातात. भांडणे लावून देतात काही जण, ब्राह्मणांची भांडणे, तशीच गायींची टक्कर न सोडविता उलट गायीची चाहटळी करतात, त्यांना सुद्धा इथं आणलं जातं. गायीची चाहटळी करायची नाही. गायीची टक्कर चालू असली तर ती सोडवायची, उलट तिला चिथवायचं नाही, नाही तर त्यांना सुद्धा एकदा आणलं जातं. आपल्या निष्ठावंत प्रतिव्रता पत्नीशी सूड भावनेने शरीर संबंध न ठेवून तिचे तारुण्य निष्फळ करणारे नवरे सुद्धा नरकात आणले जातात. जो कामवासनेपायी विटाळशी स्त्रीबरोबर संभोग करतो तो जो कामवासनेपायी विटाळशी स्त्रीबरोबर संभोग करतो तो आणि पर्वणीच्या दिवशी श्राद्ध असताना स्त्रीचा भोग घेतो ते सुद्धा नरकात आणले जातात. जे लोक आगीत, पाण्यात, रस्त्यात अगर गोठ्यात थुंकतात ना, अग्नीत, पाण्यात, गोठ्यात थुंकता, लघवी करतात, शौचाविधी करतात नदीमध्ये सुद्धा, अशांना पहिले इथे यमदूत नरकात धरून आणतात. जे शस्त्राची, धनुष्य आणि बाणाची निर्मिती करून विकतात ते सुद्धा नरकामध्ये आणले जातात. कातडे विकणारे वाणी, केस विकणाऱ्या स्त्रिया, विषारू वस्तू विकणारे नरकात जातात. केस विकायचे विकतात ना काही जण, केस विकतात ना, मग इथं सांगितले कातडे विकणारे वाणी आणि केस विकणाऱ्या स्त्रिया, हा भगवंताने दिलेला देह आहे आणि याचा जर व्यापार कोणी केला तर यांना सुद्धा नरकात आणलं जातं. केसांवर भांडे घेतात ना, हा मग याच्यात सांगितलं यांना नरकात आणलं जातं. माहिती नसलं तर माप आहे, पण माहीत होऊन जर परत केलं तर त्यांना नरकात जावं नरकात जावं लागेल. माहीत असून भगवंतांनी सांगितलेलं आहे अज्ञानात माफ आहे, अज्ञानात माफ आहे, पण जाणून बुजून जर केलं म्हणजे ते लोभापायी केलं, लोभ सुटला तुम्हाला, दोन भांडे मिळाले पाहिजे अजून, म्हणजे त्या लोभापायी मग आपल्याला नरकात जावं लागेल आणि ते भांडे इथंच राहणार आहे.
आता मी फेकूनच देईन मग जातो.
ज्यांच्या हृदयात दया नसते, सज्जनांबद्दल आकस असतो व निष्कारण शिक्षा करतात ते नरकात जातात. आशेने दारी आलेल्या ब्राह्मणांना, पाहुण्यांना, याचकांना अन्न असूनही उपाशी परत पाठवितात असे लोक नरकात जातात. आणि आपल्या घरात जर कोणी सज्जन पाहुणा आला आणि त्याला सात पावलं तो वाटी लावायला नाही गेला तर तो सुद्धा नरकात आणला जातो. ज्या आपल्या घरात जर कोणी संत साधू कोणी आपल्या घरातला आपला असा व्यक्ती आला तर त्याला सात पावलं बाहेर सोडवायला जायचं, नाहीतर ते सुद्धा नरकात जातात. आणि जर त्यांनी सात पावले बाहेर येऊन सोडलं तर त्याला तीर्थयात्रा घडल्याचं पुण्य सांगितलंय. प्रथम व्रत संध्या उपासना स्वीकारून नंतर मध्येच इंद्रियांना बळी पडून सोडून देणारे नरकात जातात. अध्यात्म विद्या देणाऱ्या गुरूंना तसेच पुराण कथन करणाऱ्यांचा जे मान ठेवीत नाही ते नरकात जातात. जे कथा कीर्तन करतात त्यांचा मान नाही ठेवत, ते पुढे चालले का टिंगल टवळ्या करतात, त्यांना सुद्धा या नरकात आणलं जातं. मित्रांचा विश्वासघात करणारे जीवलग व्यक्तींमध्ये द्वेष उत्पन्न करतात. कोणी जीवलग असेल तर त्यांच्यामध्ये द्वेष उत्पन्न करतात काही काही लोक, मध्येच त्यांचे भांडणं लावून देतात, यांना सुद्धा इथे आणलं जातं. आणि मग यांना सुद्धा कसं आणलं जातं, आशा दाखवून फसवून यांना सुद्धा इथं आणलं जातं. विवाह व देवदर्शनात विघ्ने उत्पन्न करणारे तसेच यात्रेकरूंना लुटणारे अनंत कालापर्यंत या नरकात खितपत पडतात. जे घरे गावे तसेच जंगले पेटवतात ना, अशांना सुद्धा महापाप्यांना यमदूत नेऊन आगीच्या कुंडात भाजून काढता. आपण आता इथं खूप काटे उगले, काटे तोडायचा कंटाळा आला, मग डायरेक्ट काडी लावून देतो ना, मग ते सुद्धा नरकात आणले जातात. त्यांनी सांगितले, मग स्पष्ट सांगितलेले, जंगले पेटून देतात, घरदारं लाकडं सरपणासाठी, यांना सुद्धा यमदूत इथं आणतो. आणल्यानंतर यांना सुद्धा आग आगीच्या कुंडात भाजून काढतो. मग असं करायचं नाही. याच्यावर याच्या महाभारतातला प्रसंग आहे. धृतराष्ट्र जो असतो तो अगोदरच्या जन्मामध्ये तो पारधी असतो आणि पारधी असल्यामुळं त्याला त्या झाडावर पक्षी भाजून खाण्याची सवय असते. पक्षी भाजून खायची त्याला सवय असते आणि हा त्या झाडावर त्याला अगणित पक्षी दिसतात, मोजता येणार नाही एवढे पक्षी दिसतात. तो खाली झाडाच्या बुंद्यालाच आग लावतो आणि ते झाड डायरेक्ट पेटतं. ते पेटता पेटता ते काही पक्ष्यांना आग लागते, काहींची अंड छोटी छोटी पिल्लं असतात, काहींचे अंडे असतात, ते तिथंच हा हा करून मरतात. काही काही उडता उडताच पेटलेले असतात आणि त्यांची हाय मिळते. आणि भगवंत त्याला विचारतात शेवटी, म्हणजे धृतराष्ट्र पूर्ण महाभारत विचारतो, झाल्यावर विचारतो, माझे शंभर शंभर मुलं गेले म्हणे, आणि हे शंभर मुलं गेल्यानंतर मी तरीही का जगलो याचं कारण मला सांग म्हणे. तेव्हा त्यांनी सांगितलं की याचं कारण एकच आहे की तू अगोदरच्या जन्मामध्ये कोण होता? पारधी होता, आणि त्या पक्ष्यांना तू मारलं, ते पक्षी तुझ्या पोटी जन्म घेऊन आले, तुला लळा लावला, लळा लावला आणि ते गेले. आता बस रडत. आधीच्या जन्माचं पाप म्हणे, मग हा युजच का राहिला, एकच मुलगा त्याचा राहिला असता. त्यांनी सांगितलं याच्या याला तू दया दाखवली आणि त्या पक्षाला घेऊन घरी आला होता, तुला वाटलं की याला आपण नीट करून परत भाजून खाऊ, पण तू त्याच्यावर नंतर दया दाखवली म्हणून हा युज एकच मुलगा तुझा जिवंत राहिला. म्हणून जंगल चुकूनही काडी लावून द्यायची नाही आपल्या सरपणासाठी, त्याच्या त्यांना सुद्धा या नरकात आणलं जातं. आणि गरुड पुराण समजून सांगितलं तरच त्याचा इंटरेस्ट आहे, नुसतं वाचण्यात नाही. हा समजलं तर आपण परत त्या चुका करणार नाहीये. अशा महापाप्यांना यमदूत नेऊन आगीच्या कुंडात भाजून काढतो आणि स्वतः सुद्धा ते तोंडाजवळ आणून खाण्याचा प्रयत्न करतोय.
त्यावेळी दा-, देहाची आग होते व ते सावली मागतात. तेव्हा यमदूत त्यांना नेऊन आसी पत्रवनात, म्हणजे जिथे धारदार काटेरी पानं आहे तिथे नेऊन टाकतात, फेकून देतात, त्यांना भाजून फेकून देतात. तिथे त्या तलवारीसारख्या धारदार पाण्यामुळे पानामुळे शरीर सोललं जातं आणि ते हा हा करतात. ते सावली मागतात, सावलीने झोपा बरे असं त्यांना वाटतं, पण तहानेने कासा वीस होऊन ते पाणी मागतात. तेव्हा यमदूत त्यांना उकळते तेल त्यांच्या तोंडात पाजतात, उकळते तेल त्यांच्या तोंडात पाजतात आणि म्हणतात की हे अन्न पाणी घ्या हो. ते पोटात जाते तेव्हा त्याची आतडी होरपळून निघतात आणि ते कोसळून पुन्हा पुन्हा खाली पडतात. ते सुद्धा म्हणतात अहो घ्या खा, पण ते पोटात गेलं की त्यांची परत आतडी भाजते आणि ते परत हा हा करत रडतात. पुन्हा ते धडपडत उठतात, रडतात, पण त्यांच्या रडण्याचा आवाजही येत नाही. तेव्हा यमदूत त्याला म्हणतात, अरे आता तरी माझ्या श्री भगवंताचं तू नाव घे आणि ह्याची या सुटकातून तू मुक्त हो. तो सांगतो, मला त्याचं नावही आठवत नाही. गरुड पक्षा अशा पापी लोकांना दिल्या जाणाऱ्या अगणित यातना सांगू तरी किती रे, त्या सर्व शास्त्रात वर्णिलेल्या आहेत. अशा प्रकारचे क्लेश भोगणारे हजारो स्त्री पुरुष नरकात प्रलय काळापर्यंत पिचत असतात. पापी लोक नरकात पापाचे अक्षय फळ भोगून पुन्हा तिथेच उत्पन्न होतात. नंतर यमाच्या आज्ञेने पृथ्वीवर वृक्ष वगैरे स्थावर योनीत जन्मतात. पापी लोक वृक्षाच्या रूपात आधी पृथ्वीवर जन्माला येतात, मग तिकडचा भोग भोगल्यावर झुडपे होता, वेली होता, पर्वत होता, गवत होता, म्हणून त्यांना स्थावर म्हणतात. त्याशिवाय किडे, जनावरे, पक्षी, जलचर आदिक वरून ते देवदेवतांसह एकंदर चौऱ्याऐंशी लक्ष योनी सांगितले आहेत. या सर्व योनीमधून भटकून पापी लोक अखेरीस मनुष्य होऊन जन्मतात. त्यातही प्रथम चांडाळ म्हणून जन्मतात. जन्माला झाला तो पहिले कोण होतो? तो चांडाळ. आणि जन्मतःच पाप्यांच्या खुणांनी युक्त असतो. पापी असेल तर त्यांना खुणा असतात. त्या खुणा कशा आहे? रक्तपिती असते त्यांच्या अंगावर, आंधळेपणा असतो, कुष्ठ असतात. असे महारोग घेऊन ती स्त्री किंवा पुरुष पापी जन्माला येतात. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीराम.